लातूर येथील किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद घुगे यांनी दवाखान्याचे सिक्युरिटी सुपरवायझर बाळू डोंगरे याचा बेदम मारहाण करून खून केल्याची घटना शुक्रवारी समोर आली आहे. या घटनेतील डॉक्टर आणि डॉक्टरचा एक साथीदार सध्या फरार आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून फरार डॉक्टरचा शोध पोलीस घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बाळू डोंगरे हा सिक्युरिटी सुपरवायझर म्हणून आयकॉन हॉस्पिटल लातूर येथे कार्यरत होता. आयकॉन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रमोद घुगे हे ठरवून दिलेले पैसे देत नव्हते. यावरून बाळू डोंगरे आणि डॉक्टर घुगे यांच्यात मागच्या काही दिवसापासून सातत्याने वाद होते. बुधवारी मध्यरात्री बाळू डोंगरे हा आयकॉन हॉस्पिटलमध्ये गेला होता. त्या ठिकाणी डॉक्टर आणि बाळू डोंगरे यांच्यामध्ये प्रचंड वाद झाले. या वादात डॉक्टर घुगे आणि अनिकेत मुंढे यांनी बाळू डोंगरे यास जब्बर मारहाण केली. त्यात बाळू डोंगरेचा मृत्यू झाला. मात्र डॉक्टर घुगे यांनी बनाव तयार केला. गाडीवरून पडल्याने बाळू डोंगरेला जब्बर मार लागला असून त्यास ICU मध्ये ॲडमिट केलं होतं. त्यातच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असा बनाव रचण्यात आला होता. यापूर्वी देखील अहमदपूर तालुक्यातील रोकडा सावरगाव येथील कोटंबे नामक लिफ्ट कामगाराचे अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या घटना सतत घडवत वादग्रस्त असलेले डॉक्टर प्रमोद घुगे व त्याच्या साथीदाराविरुद्ध पोलीस प्रशासन काय ॲक्शन घेणार याकडे संपूर्ण लातूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
आवाज बहुजनांचा.